शांत मनाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. क्षणात मानसिक त्रास कमी होईल, राग शांत होईल. एखाद्या व्यक्तीला तुमचे म्हणणे पटतच नसेल तर त्या व्यक्तीला वारंवार तुमचे म्हणणे पटवून देऊ नका, कारण त्याची तुमच्या ऐकून घेण्याची मनाची तयारी नसते. एखाद्या व्यक्तीकडे आपल्यासाठी वेळ नाही ना, तर आपण नाराज व्हायचे नाही आणि त्या व्यक्तीकडून कोणतीही अपेक्षा करायची नाही. स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःची छंद जोपासा, स्वतःला वेळ द्या. जर आपणच आपली काळजी नाही घेतली, आपला आनंद नाही पाहिला, तर लोकांच्यावर रुसून तरी काय फायदा आहे. म्हणून स्वतः आनंदात एक एक क्षण जगून घ्या. जर कधी मानसिक त्रासातून तुम्हाला स्वतःचे जीवन संपवावेसे वाटले तर स्वतःच्या मनाला आवर घाला, कारण हे जीवन पुन्हा पुन्हा नाही, एकदाच मिळते आणि जीवन देवाने दिलेले आपल्याला वरदान आहे. आणि जर आपण काही करून घेतले तर कोणाचे काही बिघडत नाही. आणि एक लक्षात घ्या, जन्माला आलो आहोत, एकदा ना एकदा तर मरणारच आहोत. मग त्यावेळेला आपली इच्छा नसेल तरी आपल्याला देवाकडे जावेच लागते. देवाने हे आयुष्य आपल्याला आनंदी जगण्यासाठी, सुंदर जग पाहण्यासाठी दिलेले आहे. म्हणून जगा, सुंदर जीवन जगा. एक लक्षात घ्या, दुःख फक्त आपल्यालाच नाही तर ह्या जगात आपल्यापेक्षा दुःखाचे डोंगर झेलत लोक चालतात. त्यांना आठवा, म्हणजे आपल्या दुःखाचे ओझे त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने हलके आहे हे आपल्याला समजेल. जिथे अपमान होईल तिथे शांत राहा, आपला संयम कमी होऊ देऊ नका. ज्या व्यक्तीने आपल्याला मनाला लागेल असे काही बोलले आहे त्याचे ते बोलणे विसरा आणि त्याने तुमच्याविषयी चांगले जे बोलले आहे ते आठवा. आणि जर ती बोलणारी व्यक्ती अनोळखीच असेल तर ती मूर्ख व्यक्ती असेल, मूर्खाच्या नादी लागू नये. जर समोरच्या व्यक्तीला आपण आपल्या म्हणण्यानुसार वागायला सांगत असू आणि ती व्यक्ती जर तशी वागत नसेल तर आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. त्यावेळेला फक्त असा स्वतःच्या मनाला एकदा विचारा की जर मला दुसरे कोणी त्याच्या म्हणण्यानुसार वागायला सांगितले तर मी वागीन का? समोरची व्यक्ती म्हणेल तेच मी करीन का?
नाही ना? असे होणे शक्यच नाही. प्रत्येकाचे आपले मत आहे, म्हणून कोणाकडूनही कसलीही अपेक्षा करू नका. फक्त अपेक्षा स्वतःकडून ठेवा आणि स्वतःच्या मनाला कंट्रोल करा. मित्रांनो, तुम्हाला असे वाटत असेल की माझ्या जगण्यात काहीच अर्थ नाही, तर हा तुमचा गैरसमज आहे. कारण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला आहे, याचा अर्थ तुम्ही आनंद समाधान शोधत आहात. तुम्हाला जगायची इच्छा आहे, तर आनंद हा समाधान हे आपल्या मनातून निर्माण करा आणि आयुष्य एकदाच मिळते, ते टेन्शन घेऊन मानसिक त्रास करून वाया घालवू नका. ते छान आनंदात जगूया. धन्यवाद.